या मुजोर वसुली यंत्रणेचं करायचं काय? मुर्दाबाद, मुर्दाबाद. निलेश रमेश दमिष्टे, राहणार धायरी. धायरीत देखील शेती आहे आणि नांद्यामध्ये माझ्या कष्टाने मी जागा घेतली आणि ती जागा राखून ठेवण्याचा प्रयत्न केला. माझ्याबरोबर त्या गावातले अनेक शेतकरी आहेत की ज्यांना नोटिसा न देता त्यांची नावं सातबाऱ्यावरनं गायब केलेली आहेत, कमी केलेली आहेत, कोणाची सामायिकामध्ये टाकलेली आहेत. हे कसं झालं तर एक तलाठी एकशे पंचावन्न खाली अर्ज करतो, तहसीलदार साहेब दुसऱ्या कलमाखाली ऑर्डर करतात आणि ती ऑर्डरनुसार आमच्या सगळ्यांचे क्षेत्र कमी केलं गेलं. क्षेत्र कमी करत असताना अर्ज करणारा माणूस त्या तारखांना हजर नाही, हजर नाही ती राईत माणसाचं म्हणणं तिथं गृहीत धरून आदेश केला गेला. ज्या माणसाच्या फायद्यामध्ये हे क्षेत्र गेलं तो लगेच विकायला तयार होतो म्हणून आम्ही लगेच तिथं सगळी कारवाई केली. प्रांताकडनं ऑर्डर आणली, त्यांनी जैसे थे म्हणून ऑर्डर केली. ही ऑर्डर आम्ही तलाट्याला दाखवली. जी मुदत होती त्याच्या लगेच आमच्या हातात बघा हे तुमचं ऑर्डर झाली असं त्यांनी करून कोर्टाचं देखील अवमान केलेलं आहे. आणि प्रांतांकडं अपील आम्ही अपील केल्यानंतर प्रांतांनी काय आम्हाला पूर्ण न्याय नाही दिला, पण आमच्यावर अन्याय नाही केला. त्यांनी काय केलं, तहसीलदारांची ऑर्डर कॅन्सल केली. ती ऑर्डर कॅन्सल केली आणि फेर चौकशीच्या आदेश दिसले, त्यांना दिसलं सरळ सरळ चुकीचं आहे म्हणून त्यांनी ती ऑर्डर कॅन्सल केली. त्यांनी फेर चौकशी आदेश, जबकी आमचं न्याय म्हणून काय मागणं होतं की ह्यांनीच निकाल द्यायला पाहिजे होता, हा सातबारा असा असा आणि हा असा प्रॉपर झाला पाहिजे, असं आमचं म्हणणं होतं. म्हणजे न्याय प्रक्रिया झाली असती. बरं, आमच्या हातात निकाल येसपर्यंत समोरची माणसं पटकन तातडीने निर्णय घेऊन समोर अपील करतात. आम्ही कॅवेट दाखल केली. कॅवेट दाखल केली असताना पण सर लगेच पुढून स्टेटस को म्हणून लगेच ऑर्डर येते. नंतर तो प्रकरण चालताना आम्ही मापारी साहेबांना सांगतोय, साहेब लवकर ॲक्शन घ्या, साहेब लवकर ॲक्शन घ्या, समोर खरेदी खताच्या नोटीस चालल्यात, काय चाललं बघा. आम्ही तिथं सगळं रोखलंय, पण तरी देखील मापारी साहेबांनी चाल ढकल केली. पहिलं खरेदी खत झालं तेव्हा खरेदी खताची कॉपी दाखवली मापारी साहेबांना, साहेब आमचं क्षेत्र पण गेलं, आता याची विक्री पण चालली, आम्ही किती दिवस कोर्टात जायचं, कोणाकोणाच्या मागे जायचं, असं सांगितल्यानंतर मापारी साहेब म्हणले बघू मी करतो आणि चुकलं त्यांच्यावर कारवाई करतो मापारी साहेब. त्याच्यानंतर चार खरेदी खत झाली आणि क्षेत्र कुठलं गेलं तर जे क्षेत्र एका ठराविक शेतकऱ्याला किंवा एका व्यापाऱ्याला ते क्षेत्र तब्दील झालं, त्या शेतकऱ्यांनी लगेच पुढं क्षेत्र विकलं, एका बिल्डरला विकलं. बिल्डरनी चुकीच्या पद्धतीने खरेदी केली. आम्ही मापारी साहेबांना सांगितलं काय, तर मापारी साहेबांनी डायरेक्ट आदेश केला. आदेश काय केला तर ज्या तहसीलदार साहेबांच्या ऑर्डरमध्ये सातबाऱ्यांची गुंठ्याची टोटल देखील जुळत नाही असा आदेश मान्य आहे, असं तहसीलदार साहेबांचा आदेश मान्य आहे म्हणून मापारी साहेबांनी ऑर्डर केली. ऑर्डर करत असताना तुम्ही न्यायपालिका आहे, न्यायपालिका आहे तर तुम्ही समोरच्याचीही बाजू ऐकली पाहिजे, याचीही बाजू ऐकली पाहिजे. त्यांच्या निकालपत्रात आमचं म्हणणंच कुठं नाही आहे, आमचं म्हणणंच मांडलं गेलं नाही. आमचं जर म्हणणं चुकीचं असेल तर दाखवा तुम्ही की हा हा मुद्दा तुमचा चुकीचा आहे. आमची मागणी, मी सगळं स्पष्ट मुद्दाम सांगितलं आहे, हा कारभार पूर्ण पुण्यात नाही, महाराष्ट्रात नाही, देशभरात होतोय. हा का होतोय? महसूल अधिकाऱ्यांवर काय होतं? फक्त निलंबनाची कारवाई होते. त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना जेल झाली पाहिजे, त्यांच्यावर विभागीय चौकशी झाली पाहिजे. ही आमची मागणी आहे सगळ्यांची, जेणेकरून एक त्रस्त शेतकरी, कष्ट करणारा शेतकरी, जो या भारताचा खरा राजा माणूस आहे, कष्टकरी माणूस आहे, त्याला न्याय मिळाला पाहिजे.